प्रत्येक लेडीजमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असते. प्रत्येक लेडीजमध्ये एक मिनिमम दहा ते अकरा पॉईंटच्या दरम्यान हिमोग्लोबिन पाहिजे असतं, पण माझं हिमोग्लोबिन साडेचार ते पाच पॉईंट असायचं. तर मला हिमोग्लोबिन अगदी एका वर्षामध्ये सहा महिन्यातून दोन वेळा तो त्रास व्हायचा. दोन वेळा ब्लड ट्रान्सफरच्या दोन दोन बॅगा मला अगदी सहा महिन्याला करायलाच लागायच्या. पण आज सांगायला आनंद होतोय की दोन वर्षामध्ये एकदाही मला ब्लड ट्रान्सफर करायची गरज पडली नाही. कारण का मी डेली बेसवरती अकाई सोना, aloe vera juice, hello त्रिफळा, गुळ पावडर आणि आपलं शतावरी आणि नारीप्रिया हे प्रोडक्ट आज मी दोन वर्ष झालं पूर्णपणे टोटली डेली बेसवरती घेते. मिस्टरांना किडनी स्टोनचा त्रास पाच ते सहा वर्षापासून होता, पण हार्डली दोन वर्षापूर्वी आपल्या कंपनीच्या माध्यमातून अकाई सोना, ॲलो त्रिफळा आणि ॲलोवेरा ज्यूस हे प्रोडक्ट मी कंटिन्यू एक महिना घेतला. एका महिन्यामध्ये मिस्टरांचा किडनी स्टोनला अफलातून रिझल्ट आला. जे सात वर्षामध्ये जी गोष्ट झाली नाही, ऍक्च्युली आम्ही ऑपरेशन सुद्धा केलेलं होतं, पण पुन्हा तिथे स्टोन तयार झालेला. पण आपले हे प्रोडक्ट यूज केले आणि आज सांगायला आनंद होतो की दोन वर्षामध्ये मिस्टरांना किडनी स्टोनचा काही अगदी तिळभरही त्रास झालेला नाहीये. त्याच्यासोबत त्यांना पित्ताचाही त्रास होता, ओमीची गोळी दररोज घ्यायला लागायची. आज सांगायला आनंद होतो की दोन वर्षामध्ये ओमीची गोळी सुद्धा आमच्या फॅमिलीमध्ये घेतली नाहीये. आणि
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BHAURAO ASWALE या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.